व्हॉट्सअप चॅट प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Jitendra Awhad यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या असलेल्या रुपाली ठोंबरे यांच्या विरोधात बीडमध्ये तक्रार केली आणि त्यानुसार रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर गुन्हा देखील झाला आहे.
काल 4:30-5ला हे जो काही स्क्रीनशॉट आलेला आहे त्याच्यावर काल संध्याकाळी तपास न करता डायरेक्ट FIR. पण मला एक आनंद आहे की जे विरोधक ओरडत होते की महायुतीचं सरकार हिटलरशाही आहे, गुन्हे दाखल करत नाही किंवा खोटे गुन्हे दाखल करतात, तर महायुतीचं सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये लोकशाही पद्धतीने आणि संविधान पद्धतीने कायद्याचं राज्य आहे. त्यांनी जी माझ्यावर खोटी FIR केलेली आहे त्याला मी संपूर्णपणे कायदेशीरपणे लढाई ही लढेल आणि Jitendra आव्हाडांचा बुरखा हा टराटरा कायदेशीर पद्धतीने फाडेल. सोशल मीडियावर आता Jitendra Awhad किती खोटे आहेत किंवा काय आहेत, मी किती जरी सोशल मीडियावर Jitendra Awhad सारखी ट्रायल चालवली तर त्याला जो काही अर्थ आहे ना, म्हणजे व्हॅल्यू आहे ना, झिरो आहे, झिरो. त्यामुळे Jitendra Awhad सारखा भाऊंसारखा मी मूर्खपणा करणार नाही. मी ही लढाई कोर्टातनं योग्य यंत्रणेकडनं नक्कीच कायदेशीर लढाई लढायला सज्ज आहे.
कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, साम टीव्ही न्यूज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.